Hello guys, welcome back to my channel. आज आहे थर्टी फर्स्ट डिसेंबर, वर्षातला शेवटचा दिवस. मी आज आली आहे टेरेसवरती. टेरेसवर आज आलं ह्याचं कारण की आमचे मुलं काही खेळणार आहेत काही गेम, तर पाहूया कसे काय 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 ते गेम खेळतात आणि तुम्हाला पण दाखवते मी. हां,
तलवारी अखियों के मखना.
पुढा नाही ना थोडीशी.
आरामात.
ओ जान कटे के जिगर कटे अब इन दो धारी अखियों से मखना.
गाणं नाही बंद झालं. चलो, आरामात आरामात. Out, Prince out, Prince out, Prince out, Prince out, Prince out. लक्षच नाही दिले. हा घे, स्टार्ट परत. हा, आरामात आरामात शिव, आरामात शिव. आ, शिव बाला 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 आउट. हा, अजून बाला आउट. हा, रन.
ओ चांद की उतार ली है दोनों बालियां, आजा आजा हाथ मार दे तालियां.
शिव हळू, शिव हळू.
चांद की उतार ली है दोनों बालियां, आजा आजा हाथ मार
शिव Shiv out, Shiv out, Shiv out.
out झाला आता रिंकू आली मी.
हा, स्टार्ट.
तालियां.
शिव बाजूला, तू शिव बाजूला. शिव तू नाही आहे, तू आउट झालाय.
आसमान को लूटेंगे, चल धुआं उड़ा के झूम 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 झूम.
याची पकडायचं नाही हातानंच, हात सोड. अरे हा, चमच टाकून जा आपण. हा हा, चलो, पकडायचं नाही, पकडायचं. अरे
गिर गया. Prince out, Prince out.
चलो.
Shiv out. Shiv पकडून आहे. रिंकू जोड, रिंकू जीत गई, रिंकू जीत गई.
चूड़ी चनारा चूड़ी चनारा चुने तेरी हाय हाय चुने तेरी चमके में गुलाबी शरारा, चुने तेरी चमके में गुलाबी शरारा.
त्यानंतर सर्वांनी मिळून केली गुपचूप पार्टी. प्रिन्स, कशी आहे गुपचूप? मस्त मजा झाली आज.
एकच नंबर.
तेव्हा इकडे मागाय. हो, तेव्हा इकडे मागाय. मोजके नाही तेवढं जास्त आणले. पाणी संपतवरी खायचं. हो बाई, हो ना बाई, पाणी संपतवरी खाऊन टाकायचं गचकच गच.
सपनाताईला भेटायला चाललो, तिच्यासाठी नाश्ता पण घेणार आहोत.
नक्की हो. एक असं स्टँड पकडायचं ते एका हँडल आहे.
पहा बर्गर कसं बनत आहे.
चुका मारू मामा मामा.
मेयोनीज खाईल का? हमको पार्सल हो ना भैया. लो आता सपनाताईकडे, आता तिची बस येईलच थोड्या वेळात. मला भेटलं. हे घे, हे हे घे, चालू दे. हे बापू, हे घे. इकडे काय नाही, हे घे ना. मावशी दे, नको, टाक राहू दे. बाय बाय कर.
बाय, आताच केलं.
बाय.
चमराबाईची बस पण गेली, बाय. पहिला सोडून आम्ही पण घरी चाललो.
आपण इथे घेतलेला आहे अर्धा किलो चिकन, त्यामध्ये टाकलेले आहे चार ते पाच हिरवी मिरची. आता त्यामध्ये टाकलेले आहे बारीक कापलेले कांदे, त्याच्यामध्येच टाकणार आहोत अद्रक लसूण पेस्ट, हल्दी, लाल तिखट, नमक, जिरा, खडे मसाले, धनिया पावडर आणि थोडासा चिकन मसाला. ह्याला छान मिक्स करून घ्यायचं. मला मिक्स करून देते, तिखट लागेल माझ्या हाताला,
मला जात
करून देते. आणि त्याच्यामध्येच टाकणार आहे, हे कुठे आपलं गरमागरम चंपारण स्टाईल चिकन हांडी तयार आहे.
तेव्हा सांडा मग.
पाहू शकता अतिशय सुंदर कलर आलेला आहे. मला प्लेटमध्ये पण काढून दाखवते. हा हा, पाहू शकता किती सुंदर असं आपली चिकन हांडी तयार आहे. आज आमचा हा मेनू आहे चिकन हांडी. झालं चिकन ला व्यवस्थित लागत आहे? तुम्ही सांगा कसं झालं.
छान, मस्त छान.
माझं प्रिन्स सांगते सगळ्यात छान, प्रिन्सला सगळ्यात चांगलं सांगता येते.
हम्म.
बाबा सांग रे प्रिन्स, कसं झालं रे भाजी?
होय.
बहुत टेस्टी.
हा.
यमी लागत आहे? मग खा छान छान.
काकाची पाहिजे मला खायला.
काकाजी बरं ठीक आहे, काकाजी आले की बनवू डबल.
हा मग.
मध्येच रिद्धी उठल्यामुळे मी चिकनची रेसिपी पूर्ण शूट करू शकले नाही. जर तुम्हाला पूर्ण रेसिपी पाहिजे असेल तर मला कमेंटद्वारे सांगा, मी पूर्ण रेसिपी लवकरच चॅनलवर अपलोड करेल. आणि अशा पद्धतीने मी आमचा आजचा व्लॉग इथेच संपवते. आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.